वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
देवळा तालुक्यातील कसमादे परिसर विकास मंडळ संचलित डॉक्टर डी एस आहेर English Medium School and Junior College of Science, Vithewadi, Lohner या शाळेचा सलग चौदाव्या वर्षी दहावीचा निकाल शंभर टक्के. देवळा तालुक्यात असणारी कसमादे परिसरातील doctor D S Aher English Medium School and Junior College of Science येथील शाळेचा शंभर टक्के निकाल लागला असून प्रथम पाच गुणवंत विद्यार्थी सेजल पाठक, मृणाल राजपूत, हेमांगी बागुल, वैष्णवी सूर्यवंशी, गौरव खैरनार, यज्ञ ठाकरे, प्रवीण चौधरी तसेच या विद्यालयातील चौदा विद्यार्थ्यांनी नव्वद टक्क्यांपेक्षा जास्त गुण मिळवले आहेत. सर्वच गुणवंत व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष माननीय आमदार डॉक्टर राहुल दौलतराव आहेर, उपाध्यक्ष डॉक्टर पोपट पगार, सचिव कृष्णाजी बच्छाव, प्रशासकीय अधिकारी दिनकर देवरे, संचालक प्रशांत आहेर आदींनी अभिनंदन करून भावी वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा दिल्यात. वंदे महाराष्ट्र TV news, Surekha Gangurde, Deola.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.